हे आहे राईड कंपनीचं सौर ऊर्जा पॅनल तीन एच पी हॉलामधील. तर आपण याच्या याचा अगोदर स्ट्रेचर पाहून घेऊ कसं आहे मजबूतीला. याची फिटिंग पहा. स्ट्रेचर मजबूतीला चांगले आहे. त्याचप्रमाणे फक्त याचं हे आहे स्ट्रेचर, मजबूतीला वगैरे चांगलं आहे. याला फिट करून झाले तीन ते चार दिवस. हे त्याचं स्टार्टर. आता सकाळचे साडेआठ वाजलेले आहेत. हे त्याचं अर्थिंग वगैरे काढून दिलेलं. राईट वॉटरची स्ट्रेचर वगैरे चांगलं आहे, पण वायरिंग भलती जास्त गचगच असल्यासारखी वाटते. एकूण त्याला सहा पाट्या येतात. आता आपण तीन एच पीची ह्या स्टार्टरनी बटन दाबू. त्याचं बटन असं खालून आहे, या पद्धतीने बटन आहे. त्या बटनाला दाबलं, त्यानंतर हे सुरू होत आहे. आपण आता मोटरीकडे पाणी पाहू किती मारतं. तीन एच पी सकाळी साडेआठ वाजलेले आहेत, अजून सुरू नाही झालं, सुरू होईल. या प्रकारे सकाळी साडेआठ वाजता तीन एच पी मोटर पाणी मारित आहे.